भारतीय जनता पक्ष, त्याचा मतदार, त्याचा निश्चय पक्का आहे की काही झालं तरी या देशामध्ये एकच पक्षाचं राज्य राहिलं पाहिजे आणि उत्तर सगळे पक्ष संपले पाहिजेत, हे लक्षात घ्या. क्षीण झाले पाहिजेत. चायनासारखी परिस्थिती करायची आहे की जिथे आवाजही उठवता येणार नाही, जिथे बोंबलता येणार नाही, असं आपल्याला दिसतंय. आजचे वर्तमानपत्र आपण काढले तर रशियाचं तेल भारत विकतंय म्हणून अमेरिकेने पुन्हा सांगितलंय की जे काय तुम्ही आमच्याकडे इम्पोर्ट करताय, एक्सपोर्ट करताय, त्याच्यावरती 500% टॅक्स आम्ही लावलेला आहे. 500% टॅक्स लावलेला आहे. पण इथले राजकीय पक्ष आपण बघत असाल की एकाचाही स्टेटमेंट नाही की हे चांगलं आहे की वाईट आहे. चांगलं आहे की वाईट हेही सांगता येणार नाही. आता तुमचा माल जर अमेरिकेला जाणार नसेल तर तुम्हाला डॉलर मिळणार नाही. तुम्हाला डॉलर मिळणार नाही म्हटलं तर असणारं कच्चं तेल तुम्हाला विकत घेता येणार नाही. आणि कच्चं तेल विकत घेता येणार नाही म्हटलं तर आज डॉलर जो 90 रुपयाला आहे तो असणारा 120 रुपयाला गेल्याशिवाय राहणार नाही, 130 रुपयाला गेल्याशिवाय राहणार नाही. ज्याला कोणाला पैसे कमवायचे आहेत त्याला टिप देतोय, ज्याला कोणाला पैसे कमवायचे आहेत त्याला टिप देतोय की आता असणारा डॉलर खरेदी कर आणि 3 महिन्यामध्ये तू आता 90 मध्ये खरेदी करशील आणि 3 महिन्यामध्ये हा 130 रुपयापर्यंत जाईल. नफा किती होणार आहे? 40 रुपये तुम्हाला नफा होईल, पण देशाला नुकसान किती होईल? 40 रुपयाचं नुकसान अधिक होईल. का का तेवढ्या किंमत देऊन तुम्हाला डॉलर विकत घ्यावा लागेल.